मोदी की गॅरंटी. काय गॅरंटी? कुठली गॅरंटी हो? कसली गॅरंटी? चायनाच्या मालाची गॅरंटी आणि मोदीची गॅरंटी कुणी घेऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही? हा, या तालुक्यात या तालुक्यामध्ये ऑफिसच असणार आहे, माझ्या ऑफिसमध्ये त्यांचं ऑफिस असणार आहे, त्यामुळे घाबरायचं काही काम नाहीये, लक्षात ठेवा. हो rajuaavale, महाविकास आघाडीचं ऑफिस असणार आहे भविष्यामध्ये. आणि यावेळी आम्ही मशाल घेतलंय, लक्षात ठेवा मिणचेकर साहेब, मशाल पुढे मशाल, हे लक्षात ठेवा. दे महिलांचा असू दे, हे सर्व गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे मतदान करत असताना. त्यामुळं आपला देश या चार स्तंभावर चालतो. त्यामध्ये पार्लमेंट असेल, पार्लमेंट धोरणात्मक निर्णय घेतले जातात, पण जे धोरणात्मक निर्णय घेतलेला गेलेला आहे त्यामध्ये नोटाबंदी असू दे, जीएसटी असू दे, त्यामध्ये किती परिस्थितीमध्ये किती शेतकऱ्यांचं, युवकांचं, महिलांचं नुकसान झालेलं आहे हे आपण विचार केला पाहिजे. आज देशामध्ये कुठलाही घटक समाधान नाहीये, कुणीही समाधान नाही की आपण आमचं उद्योग चांगलं चाललंय, शेती चांगलं चाललेलं आहे, असं कोणीही समाधान नाहीये. त्यामुळे आता जे एजन्सीज आहेत, शासकीय एजन्सीज, ईडी, इन्कम टॅक्स धाडा टाकण्याचं काम करत आहेत. तुम्हाला माहिती आहे आता किती पक्ष फोडलेत ईडीच्या माध्यमातून. त्यामुळे हेही लक्षात घेतलं पाहिजे. न्याय व्यवस्था म्हणजे तर एक किती तर वकीलनं पत्र लिहिले की या पॉलिटिकल इंटरफेरन्स होत चालले आहेत, पॉलिटिकल या ढवळाढवळी या न्यायव्यवस्थेमध्ये होत आहे, कुठे लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यामध्ये मीडिया आपण बघतो, मीडियामध्ये मोदीशिवाय काही नाही, मोदी की गॅरंटी. काय गॅरंटी? कुठली गॅरंटी हो? कसली गॅरंटी? चायनाच्या मालाची गॅरंटी आणि मोदीची गॅरंटी कुणी घेऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही? हा, त्यामुळे गॅरंटी बिरंटी काय नाही, लोकांना थापा मारण्याचं काम करत आहे. भविष्यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला मतदान करायचं असेल तर महाविकास आघाडीचा उमेदवार आपल्याला कुठल्या परिस्थितीत निवडून आणणं गरजेचं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये घरातच बसून बसायला लागणार आणि मोदीच ठरवणार, मीच एकमेव आहे की मला कोणी पडू शकणार नाही, तेव्हा मतदानच घेणार नाही. त्यांचा उद्देशच आहे चारशे पार म्हणजे काय, असं धोरण करणार की मतदानच करायचं नाही. असं परिस्थिती बरंच चायनामध्ये आहे, कोरियामध्ये आहे. हेच उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी करत आहे. आपला देश लोकशाहीवर चालतो. लोकशाहीमध्ये आपला देश सर्व धर्म समभाव असणारा देश आहे. सर्व जाती धर्माचे योगदान फार या देशामध्ये आहे. आपला देश फार उन्नतीच झालेला आहे. त्यामुळं विचार करून मतदान केलेलं आपल्याला एक चांगला उमेदवार मिळाला आहे. शेतकरी कुटुंबाचा उमेदवार आहे. दहा वर्ष आमदारकी तिने भोगलेलं, त्याचे वडील आमदार होते आणि नक्कीच आपल्या मतदारसंघाचा विकास हंड्रेड पर्सेंट ते करणार. कुठल्या परिस्थितीत मतदारसंघ फार मोठा आहे, सहा तालुके आहे, या तालुक्यामध्ये ऑफिसच असणार आहे, माझ्या ऑफिसमध्ये त्यांचं ऑफिस असणार आहे, त्यामुळे घाबरायचं काही काम नाही आहे. त्यामुळे कुठे निधी बिधी काय कमी पडू देणार नाही. बाजूला गाव हे आमचं हक्काचं गाव आहे, या गावाच्या विकासात आम्ही कमी पडलं नाही. हे गाव आमची निष्ठानं भैयाच्या पाटील, धनरुना patil असेल, सचिन patil असेल, यांच्या पाठीशी खंबीर राहिलेला आहे आणि गावाच्या विकासासाठी आम्ही खंबीरपणे आहे. आणि ऑफिस हे महाविकास आघाडीचं ऑफिस असणार आहे, लक्षात ठेवा. हो rajuaavale, महाविकास आघाडीचं ऑफिस असणार आहे भविष्यामध्ये. आणि यावेळी आम्ही मशाल घेतलंय, लक्षात ठेवा मिणचेकर साहेब, मशाल पुढ्या मशाल हे लक्षात ठेवा. चार तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून सात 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 तारखेला आबाला पटन प्रचंड मतांना आपण निवडून देऊया. धन्यवाद. जय हिंद महाराष्ट्र.